दिली तेही पाहूया. राजकोट किल्ल्यावर शिवद्रोही आडवे आले असं म्हणत उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंवर आणि सरकारवर निशाणा साधलाय. तर शिवद्रोही म्हणणाऱ्या ठाकरेंनी शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कमाई केली, स्वतःच्या वडिलांचा पुतळाही सरकारच्याच खर्चानं उभारला असं म्हणत नारायण राणेंनी पलटवार केला.
त्याच्यामध्ये जे शिवद्रोही आहेत ते तिकडे आडवे आलेले आहेत. हे शिवद्रोही कोण आहेत? हे चॅनलवरती आलेत, एकेकाला बघून मारतो. हे शिवद्रोही आता एवढे मस्तवाल झालेत की त्यांना सगळं काही त्यांनी भीडभाड सोडून दिले आणि त्यांचे पाठीराखे तिकडे दिल्लीत बसले.
काय शिवद्रोही द्रोही म्हणजे हे लोक आहेत.
शिवद्रोही शिवद्रोही
कोण शरद पवार बोलले?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरेकडून काय अपेक्षा चांगल्या भाषेची हो? काय भाषे चांगल्या भाषेची अपेक्षा? शिवद्रोही आहे, मला त्याला सांगावं असं वाटतं. शिवसेनेच्या जन्मापासून छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयावर उदरनिर्वाहाचं साधन बनवलं. जो पैसा कमवला तर हिंदुत्व आणि छत्रपती शिवाजी महाराज. एक तरी पुतळा उभारला. स्वतःच्या वडिलांचा पुतळा पण सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या खर्चाने बनवला. आणि म्हणून उद्धव ठाकरे नैतिक अधिकार नाही हो, त्याला चांगलं बोलता येत नाही.